जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहोत बेंगलोर APMC Bangalore Yeshwanthpura मार्केटचे कांदा बाजार भाव 14 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज बेंगलोरमध्ये 60,790 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव जुने कांदे एखाद दुसरे वक्कल 5,000 ते 5,200 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे 4,800 ते 5,000 रुपये बाजारभाव पाहायला मिळाला. मोकल साईज कांदे 4,700 ते 4,800 रुपये, मीडियम साईज 4,600 ते 4,700 रुपये, गोल्टा 4,200 ते 4,600 रुपये, तर बिल्टी 4,600 ते 5,000 रुपये असा बाजारभाव आज आपणास बेंगलोर APMCमध्ये जुन्या कांद्याला पाहायला मिळाले. तर चोपडे माल, डॅमेज माल 2,500 ते 3,000 रुपये, बेस्ट क्वालिटी 3,200 3,600 रुपयापर्यंत विकली गेली. नवीन कांदे चांगली क्वालिटी 20% होती, त्याला बाजारभाव काही वकले 4,000 रुपये, मोकल साईज 3,800 रुपयापर्यंत विकली गेली, तर मीडियम साईज 3,600 3,700 रुपयापर्यंत विकली गेली. गोल्टे कांदे 3,400 3,600 रुपये, गोल्टी 2,500 2,800 रुपये, पिंकळे लांबडे कांदे 1,600 ते 2,000 रुपयापर्यंत विकले गेले. डॅमेज कांदे 80% क्वालिटी होती, त्या डॅमेज कांद्यांना 1,000 ते 2,500 रुपये असा नवीन कांद्याला बेंगलोर APMCमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.